कबनूर कोरोची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार शरद पुंडलिक शिंदे, कबनूर पूर्व पंचायत समिती उमेदवार सौ अनुराधा बाळकृष्ण पाटील, कबनूर कोरोची पश्चिम पंचायत समिती उमेदवार अशोकराव देवगोंडा पाटील यांच्या प्रचाराला विधिवत प्रारंभ करण्यात आला. प्रचार शुभारंभाची सुरुवात देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कबनूर दर्गा येथे नारळ वाढवून प्रचाराची अधिकृत सुरुवात झाली. या कार्यक्रमातून सामाजिक सलोखा, बंधुभाव आणि सर्वसमावेशक विकासाचा संदेश देण्यात आला. यावेळी आदिल फरास, बाबासाहेब देशमुख, शिरीष देसाई, निहार कलावंत, मिलिंद कोले यांची प्रमुख उपस्थिती होती. तर बाळकृष्ण पाटील, मोहन नाईक सर, राहुल कांबळे, हुसेन मुजावर, अनिल पाटील, दगडू कुंभार, बबन इंगळे, कबीर हजारी, ॲडव्होकेट अभिजित कांबळे, महेश कांबळे, बबलू कांबळे, राजू सुतार, मुजम्मिल मुजावर, सचिन कांबळे, जावेद मकानदार, सुहास कांबळे, संदीप कांबळे, जमीर जमादार उपस्थित होते. यांच्यासह परिसरातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ढोल ताशांच्या गजरात व घोषणा देत कार्यकर्त्यांनी प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमात बोलताना उमेदवारांनी सांगितले की कबनूर कोरोची परिसराचा सर्वांगीण विकास, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण व रोजगार हेच आपल्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे असतील. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एकतेच्या बळावर विकासाची नवी दिशा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या प्रचार शुभारंभामुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण तापले असून येणाऱ्या काळात प्रचाराला अधिक वेग येणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या दोन्ही सीटांसाठी आज प्रचार शुभारंभ होतोय. जंदी साहेब आणि बुरान साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज आम्ही सुरुवात केलेली आहे. खरं तर राज्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली सर्व बहुजन समाजाला न्याय देण्याची भूमिका घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करत आहे. जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचा श्रावणबाळ म्हणून ओळखलं जाणार आहे आणि महाराष्ट्राचा महाडॉक्टर म्हणून ओळखलं जाणार आहे. हे नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुंडलिकरावजी उमेदवार आहेत आमचे, ॲडव्होकेट शरद शिंदे आणि अशोकराव पाटील साहेब, आमच्या अनुराधा पाटील साहेब, या ताई पंचायत समितीला दोघं उभे आहेत. आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जर तुम्ही कामाचा जर अजेंडा बघितला तर निश्चितपणानं सामान्य लोक नजरेसमोर ठेवून मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे या कार्यकर्त्यांसारखे अनेक जण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. सेवा आणि सेवा या हेतूने निश्चितपणानं गोरगरिबाच्या, शोषित पीडितांच्या घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी आम्ही काम करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार एक मनामध्ये हेतू ठेवून या ठिकाणी बाहेर पडले की निश्चित या प्रभागात, या मतदारसंघाचा विकास करायचा, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असू दे किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून असू दे, शेवटी सत्ता ही महत्त्वाची आहे आणि सत्तेचं राजकारण करत असताना आम्ही सत्तेचा एक मोठा घटक आहे. फायनान्स डिपार्टमेंट आमच्या अजितदादांकडे आहे. आम्ही विश्वास देऊ इच्छितो या मतदारसंघातील सर्व सामान्य लोकांना की की अशा पद्धतीनं आपण जर काम केलं आणि आम्हाला जर तुम्ही सपोर्ट केलं तर शासनाकडून कोट्यावधी रुपयाचा निधी आणण्यामध्ये आम्हाला सोपं आहे. सत्तेत नसणाऱ्या माणसाला जर तुम्ही दिला तर ते फारसं काय कामाचं होणार नाही. आणि या ठिकाणी या मतदारसंघाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी निश्चितपणानं आपण जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये कबनूर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी मतदारांना नम्र आवाहन करतो. आम्ही जबाबदारी घेतो आमदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामधली ज्या काही अडचणी असतील ते 100% मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी आमची सर्व उमेदवार या ठिकाणी कार्यशील राहतील. आदरणीय स्वर्गीय रत्नाप्पा अण्णांच्या कर्तृत्वाने पुढे चाललेली ही भूमी आहे आणि म्हणून मला माहिती आहे की कार्यकर्त्याला संधी देणारी ही नागरिक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या राष्ट्रवादीच्या तिन्ही उमेदवारांना या कबनूर मतदारसंघातील सुज्ञ आणि स्वाभिमानी जनता निवडून आणल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि मी देखील कोल्हापूरहून येऊन या ठिकाणी मी खरं तर आई अंबाबाईचा वास्तव्य असणाऱ्या मतदारसंघातून निवडून येतो, जे विचारांची नगरी आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जे विचार दिले होते, समतेचा विचार दिला होता, एकतेचा विचार दिला होता, ते कोल्हापूर मर्यादित राहिला नाही तर देशभर गेला आणि 100 वर्षापूर्वी या जातीपातीच्या भिंती नष्ट झाल्या आणि क्रांती घडली. खरं तर हातकणंगला तालुका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मानगाव परिषद खऱ्या अर्थानं झालं होतं आणि ते शाहूराजाच्या पुढाकारानं झालं होतं. त्यावेळेला महाराजांनी सांगितलं होतं की मी दलितांचा नेता नाही, पण निश्चितपणानं हे डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेते आहेत. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व घडलं. ही अशी भूमी आहे, पवित्र भूमी आहे आणि म्हणून मी सर्व सुज्ञ स्वाभिमानी मतदारांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. वेगवेगळा असू शकतो. आता काय काही गोष्टी घडत असतात, युतीमध्ये आलबेल असतो, काही वेळा होत नाही. तर निश्चितपणानं आम्ही आमच्या भूमिकेवरती शेवटी सेवा करायची आहे. महायुतीमधून करा किंवा स्वतंत्र करा, लोकांच्या सेवेच्या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बाहेर पडलेला मतदारांच्या पर्यंत पोहोचणार आहे. घराघरामध्ये जाऊन आमचे उमेदवार आमची भूमिका पटवून देतील आणि मग निश्चितपणानं आम्हाला स्वतंत्र लढलो तरी जनाधार आमच्या सोबत राहील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
जिल्ह्यामध्ये अजित पवार राष्ट्रवादी गट स्वतंत्रपणे लढणार.
निश्चितपणानं काही ठिकाणी आम्ही एकत्र राहू, काही ठिकाणी स्वतंत्र आहे. आमदार मुश्रीफ साहेबांनी ऑलरेडी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. ते सर्वस्व नेते मुश्रीफ साहेब आहेत आणि त्यामुळं जिथं जिथं जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आम्ही राष्ट्रवादी आगेकूच करत.